तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक नको, उपशिक्षक म्हणून नियुक्त करा. नवनियुक्त शिक्षकांचे मुख्याध्यापक मुख्य मुख्यमंत्री यांना पत्र. अत्यल्प उत्पन्नात उदरनिर्वाह झाला कठीण. पो राज्यातील पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण सेवकपदी रुजू करून घेत सोळा हजार रुपयाचे मासिक वेतन दिले जाते. यावर शासकीय सेवांचा लाभ मिळत नाही. वाढत्या महागाईमुळे पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरात तुटपुंज्या मानधनावर उदरनिर्वाह करणे अशक्य असून राज्य शासनाने शिक्षणसेवक पद रद्द करत थेट उपशिक्षक पदावर नियुक्ती द्यावी, अशी मागणी नवनियुक्त शिक्षकांकडून होत आहे. राज्यात इतर शासकीय विभागात नवीन कर्मचाऱ्यांसाठी परीक्षा प परिवीक्षाधीन कालावधी असून त्या कालावधीत पूर्ण पगार दिला जातो. त्याप्रमाणे नवीन शिक्ष शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण सेवक पद रद्द करून उपशिक्षक म्हणून नियुक्ती दे देत पूर्ण वेतन देण्यात यावे, अशी मागणी पुणे महानगरपालिका शिक्षण सेवक पदी रुजू झालेल्या शिक्षकांनी थेट राज्याचे शिक्षण मंत्री यांना निवेदन देऊन निवेदन पाठवून केले आहे. यासह राज्यातील विविध जिल्ह्यातील सुमारे एक हजार नवनियुक्त शिक्षण सेवकांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण स सचिव आणि आयुक्तांना ईमेलद्वारे पत्र पाठवले आहेत. तसेच अन्यायकारक शिक्षण सेवक पद रद्द करावे या मागणीसाठी गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी एकवीसला समाजमाध्यमाद्वारे मागणी केली आहे. शे शिक्षणसेवक पदामुळे सेवा कालावधी घट. काय आहेत शिक्षक शिक्षणाची अपेक्षा? पुढील शैक्षणिक धोरणात शिक्षणसेवक पदाचा उल्लेख नाही. केंद्रीय तसेच नवोदय विद्यालयात थेट उपशिक्षक म्हणून नियुक्ती होते. देशातील इतर राज्यात थेट शिक्षकपद नियुक्ती झाली दिली जाते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.